वाडीतील ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीच्या मंदिरातील चौकट पूजनाचा कार्यक्रम उत्साहाने संपन्न. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील श्री लक्ष्मी मंदिर मंडपाचे काम सुरू असून मंदिराच्या मुख्य दरवाजाला चौकट बसवण्याचा कार्यक्रम धार्मिक पद्धतीने व भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सकाळी विधिवत मूर्तीचे पूजन झाल्यानंतर चौकट पूजन पांडुरंग सदल यांच्या हस्ते तर गुरव यांच्या हस्ते शिरफळ वाढवण्यात आला. ढोणेवाडी गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीचे मंदिर बांधण्यासाठी सुमारे 1 कोटी रुपये खर्चाचे अंदाजपत्रक आहे.
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो
मंडपाचे काम सुरू आहे. ग्रामस्थ, दानशूर व भाविकांच्या मदतीने या मंदिराचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मंदिराच्या मुख्य गाभारा चौकट कार्यक्रम वेळी सकाळी गावातून महिलांनी आणलेल्या गारवा, अंबील कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी धनगरी ढोल वादनाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंदिरातील लक्ष्मी देवीची ओटी भरून पूजा आरती झाल्यानंतर महिलांनी आणलेल्या गारवा सोडून महाप्रसाद म्हणून देण्यात आला. यावेळी महिला, मंदिर बांधकाम कमिटीचे सदस्य व भाविक उपस्थित होते. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळी.